पवनचे पप्पा, गावात सगळ्या बायका म्हणत होत्या.
काय झालं? काय म्हणत होत्या?
आमचा नवरा असाच करतो, तसाच करतो, त्याला काय कळतच नाही.
हा, मग तू काय म्हणली?
मी पण म्हणलं, आमचा नवरा तर लय गायबान आहे म्हणलं.
हा. अगं अर्पिता, असा बायात आपल्या नवराचा अपमान करायचा नसतो कोणी. तुला कधी कळायचं ग?
म्हणजे लवकर पटतेल ना तुम्हाला?
आला का तू खरंच.
ती मला माहित होतं म्हणून तर अपमान केला. मी म्हणलं तुमच्यापेक्षा सगळ्या तुमच्या नवऱ्यापेक्षा आमचं फुल गायबान आहे म्हणलं, त्याला तर काहीच कळत नाही म्हणून सांगितलं. मी बरं केलं ना तर सांगितलं. ती तशी मी पहिल्यापासूनच लय हुशार आहे. आमची मम्मी तर म्हणत होती का नाही, तू लय हुशार आहे, परपंच लय चांगला करशील म्हणत होती.
हा.
हा.
हा, ते असला परपंच केला होय मग आता.
हा, त्याला काय झालं, मी लय भारी आहे. ती तुम्हाला कळत नाही अजून. ते म्हणजे आता सगळे नवीन नवीन निघाले ना, तुम्ही ते जुन्या काळातलं बघता सगळं, त्याच्यामुळे तुम्हाला काही कळत नाही.
काय लागा.